नमस्कार ना मित्रांनो, शेतात आलतो. हे आमचे गावकरी आहेत. आता यांची जरा स्टोरी आहे का, मजेदार स्टोरी आहे यांची. हां, सांगा बरं सकाळ सकाळी.
<laughs> हा.
काय काय झालं तुमच्या जिंदगीमध्ये, काय नाही, कसं जगलो आतापर्यंत, किती वय आहे तुमचं?
आमची 60 आहे, 60-70 आहे.
70 आहे का?
हा.
मग या 70 वर्षामध्ये काय काय केलो, कसं जगलो, काय नाही, जरा सांगा. तुमचं फिटनेस किती खतरनाक आहे, कोणचा व्यायाम करत होते की काका खात होते की बाबा बघा कसले 70 वर्षामध्ये. आणि बी एक क्विंटलचं पोतं उचलत्यात म्हण, एक क्विंटलचं पोतं उचलता म्हण की, आणि बी एक क्विंटलचं पोतं उचलता म्हण की आदर.
<laughs> चला. हा? उचलतो ना, अजून पाटला होता उचलणार.
मग का खाता काय नाही, लहानपणापासून का खाताला एवढं ताकद आहे अंगात?
हा? अजूनही पाठीवर पोत इथून तो त्या गाडी इथून येतात.
अरे बापरे. हां, का खात होतो की बाबा?
हां. हा?
हरभरे खात होतो का म्हणलं?
हरभरे.
आणि
हरभरे दिवस निघण्याच्या आधी येऊन भारी ऊसाचे.
हां, उसाचा भाला खायचं.
हां. हां.
दूध बीध पेत होतो का नाही?
हा?
दूध.
दूध तर होतच की.
हां, किती लिटर पेव रोज, किती लिटर पेत होतो?
चार म्हशी. हा? एक तांब्या.
एक तांब्या म्हणलं तर अर्धा लिटर दूध पेत होते म्हण रोज. हो का? आणि ऊसाचे भाले दोन खात होते म्हण तोडून शेतातले.
मला जेवायची देखील याद येत नव्हती.
आता सारखं नाही माय, सकाळी उठलं की खारा, चॉकलेट, बर्गर, पिझ्झा, हां, दोन भाले उसाचे, अर्धा लिटर दूध.
हा, काही नाही ते.
म्हणून आज म्हातारं बघा कसं खणंग आहे, 70-75 वर्षामध्ये एक क्विंटलचं पोतं उचलून नेते मग काही, आणि 100 फूट लांब असं आहे दिलं की बघा. मग काय आठवणी सांगा तुमच्या.
हा, चला.
लाजलाल्यात हो, का करावं. आमच्या गावकडची माणसं लाजतात जरा, त्यांना जरा मोबाईलवर बोलायची सवय नाही.
चला.
कसं वाटलं? हां, त्याच्यासाठी ही खारा चुरमुरा असलं खाऊ नका बे, वडापाव बिडापाव चायनीज बिनीज असं.
लग्नाचं सांगा बरं. हा, लग्नाचं सांगा.
आता लग्नाचा विषय काढणार आहोत, थांबा मित्रांनो. आता माझ्यासाठी सोयरी काढणार आहेत मग काही की बघा. आहे का कुठं पोरगी?
पोरगी कुठं पोरी मिळाय आता?
हां, का बरं मिळणार गेलं हो, का झालं?
हा, का करते एवढे एवढे उठलेले तेवढे एवढे दारू पिथून काय राहते?
हा, दारू पिल्यावर अवघड आहे बरं का.
हा, आणि त्या दारूच्या बदली कधी चांगल्यालाही मिळणार.
हा, बन
हा.
आपण जी दारू पिणार त्यांचं कसं?
हा.
दारू पिणाऱ्याचं ठीक आहे, करू नका सोयरी. जे दारू पिणार त्यांचं कसं?
हा, त्यांना बी मिळणार, ती पिवल्यात म्हणतात.
तेच म्हणून अरे जी दारू पिणार त्यांची बी सोयरी होणार की.
नाव.
ही किती मोठा खोळंबा आहे आता.
हा. हा.
जी दारू पिणार की नाही त्यांच्या बी सोयरी होणार की.
हम्म. तुम्ही मोप चोरून ठेवलेलं.
हम्म हम्म
अहो, कुणी मायबापाच्या पुढे कोणी पिना, कुणी भावाच्या पुढे पिणार, आखरी चोरून का होईना जाऊन आपला पण पिऊनच आहे.
हम्म हम्म.
तुम्हाला म्या बघतील म्हणलं.
हा, थर्टी का होणार कधी बियर का होणार मारले तर घाबर बी 8 9 दहावीपासून पेट लागल्यात चांगलं तिच्या मायला.
हा.
गणपती आला की दारू, लग्नात दारू, बड्डे म्हणलं की दारू, सगळीकडे दारू दारू होय.
हा. <laughs> हा.
त्याच्यामुळेच होणार गेले का मग ही? का दुसरं काही कारण आहे? सांगायला असू नका तुमचं तुम्ही सांगा, इकडे बोला, कॅमेऱ्याकडे बघा.
हा.
कसं उलालंय, कशामुळे होणार गेले?
दारून तर काय जाऊ दे. हम्म.
होय.
हं.
येऊ का आमचा भाऊ बघा इकडे.
<laughs> बाळा तर तेच ना रे.
येऊ का? ही संड्या हो का 10वी झाले झाले लग्न करून घेतलं हो. कसं करावं लागेल ह्याला दमपडानी माणसाला.
अबे साले.
आता पोरं ह्याच्यावर मोठे दिसतात की बापून शोभनात गेले की.
हं. मिळणार म्हणून मोठे आहेत.
आणि मस्त हो का.
<laughs> मिळणार म्हणून मोठे आहेत. <laughs> मिळणार म्हणून का म्हणून देव मुलं.
आला आमच्यासारखे हो का असं संडे
हा?
काय म्हणून द्यावं म्हणे, काय म्हणून द्यावं म्हणे याला.
संडे बाय. होय का म्हणून देव, काय म्हणून देव आता.
हा? हा? का म्हणजे उगं रोड नाचावं.
हो का गणपतीत नाचायला, वरातीत नाचायला.
<laughs> हा?
लय कमी वयात लग्न केले बरं का, चान्स मारले मस्त. आता होत नव्हतं बाबा तुझं जर पेंडिंग पडल्यावर.
हे बघा, हे नबी हो रसूल खबूल हे काही एवढे होते, एवढी लेकरं होते तेव्हा लग्न झाल्यात.
तवा लग्न झाल्यात. पहिल्याच्या काळात होतं म्हण की जन्मले जन्मले लग्न ठेवत होते म्हणून मायबाप, खरं आहे का?
हां, पहिला काळ कसं होता तुम्हाला सांगतो. आता ते आता आमच्या ह्या पिरियडला नाही. पहिला आमचे वडील जे होते का, त्यांनी पाहिली बर ओंब्या बडीली त्याला बायको मिळते ती बरं.
हा.
ती काय असते आता ओंब्या बडवलं म्हणजे?
<laughs> नंतर त्यांनी पाहिलं ओंब्या बडी नाही गेलं का काही नाही म्हणते.
पाहिली बरं ओंब्या बडवते की बायको म्हणून, ही काय बाबा मला काही कळणार गेले.
हा
गव्हाच्या ओंब्या.
हा हा
गव्हाच्या ओंब्या, अच्छा म्हणजे गहू बडवलं की पाहिली बर बायको द्यायची.
हा नसतं नाही.
अरे अरे ही वेगळं सिस्टम आहे आता.
हां,
इथं मर्सडीज BMW आणलं तर पुरी देण्या गेले कोणी. आता तुम्ही आता गव्हाच्या ओंब्या म्हणाला
आता लमान लोकांचं कसं आहे लग्न, हा असं चौकून रिंगण उभारतात आणि मध्ये बायाचं राहते, त्यांना भातगर आहे, त्यांना जाऊन ती भांडं उपसावं लागते तर त्याला बायको मिळते.
कसं राहतंय? हं हं कशाचं भांड, कशाचं भांड राहते ती उपसायला?
का त्या बाया पुढे जातात आणि बाहेरून गड्याचं ती गड्या झालं का त्या बायाच्या मधून जाऊन ती भांडं उपसावं लागतं.
भुलई. हं
बाया परापर शिंगच्या फोका ठेवतात.
तिच्या आईला ही कोणची पद्धत आहे बाबा, पहिल्यांदाच ऐकलं.
हा हा आणि ती उठून का नाही ती भांडं उपसायचं आलं हो, ती करून घेणारी बाई बडी ते म्हणाला.
हम्म
हा.
आईला बरं आहे की, म्हणजे नवरदेवालाच बायको बडीची म्हणून तिथं बघायला गेल्यावर आधी लगेच आहे की काहीतरी वेगळं जमलं बा आता एन्जॉयमेंट.
हां सर, सर त्यानं भांडं उपसिला तरच त्याला लग्न. हा
ते मुंबईला म्हणलं.
हा.
होय. तर अशा प्रकारे मित्रांनो खेडेगावातल्या माणसाचं जीवन, जुनी माणसं मोकळ्या मनाने बोलणारी, तर असंच जगा. तेव्हा 70-75 वर्षामध्ये एक क्विंटलचं पोतं असं उचलून नेता म्हणलं मामा.
पहिल्याचा काळ वेगळा होता. मग यांना सांगून
खानपानमधले बदलायचं, दुसरं काहीच नाही.
YouTube आहे, YouTube.